मी एक्झॅक्टली आता तेच विचारणार होते. जय जान्हवी म्हणून विचारतेस की Divya म्हणून विचारतेस? अ, सगळा सं बोलतो.
होळीचा सण साजरा करतात. नाही, मी तुझी वाक्य फिनिश करण्याचा प्रयत्न करतो.
बोल.
बोल बोल बोल.
नाही, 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 it's okay.
म्हणजे होळीचा सण असला की घरात पुरणपोळी होतात, म्हणजे त्या निमित्तानेच फक्त घरात पुरणपोळी होते.
हो.
सकाळी नऊ ते दुपारचे एक दोन पर्यंत आम्हाला घरात एंट्री सुद्धा नसायची.
झी मालिकांचा महासंगम आहे, महासंग्राम बघायला मिळणार आहे. होळीचं निमित्त आहे आणि त्या निमित्ताने जयंत जान्हवीची जोडी आपल्यासोबत आहे. तुम्हा दोघांचं स्वागत आहे. कसे आहात?
मस्त.
कसा आहेस?
एकदम मजेत, एकदम मजेत. आणि सगळ्यांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
बरं, होळीचा पहिला सण आहे लग्नानंतरचा. काय काय खास असणार आहे? आणि खऱ्या आयुष्यातही तेच आहे.
मी एक्झॅक्टली आता तेच विचारणार होते. जय जान्हवी म्हणून विचारतेस की Divya म्हणून विचारतेस? ऑफकोर्स खास खूप आहे. जसं आता जर तू, मी जान्हवी म्हणून सांगते, जसं जर आता तू आजूबाजूला बघितलंस तर ज्या पद्धतीने तयारी करण्यात आली आहे, म्हणजे अजूनपर्यंत जयंत जान्हवीचा लग्न सोहळाच लोक एन्जॉय करत होते आणि त्याच्यात आता अजून एक महासंगम.
हो. येस.
बरं, महासंगम नाही तर हा महामालिकांचा महासंगम आहे आणि पाच ते सहा मालिका एकत्र येऊन अ, हा अ, सगळा सं बोलतो.
होळीचा सण साजरा करतात. नाही, मी तुझी वाक्य फिनिश करण्याचा प्रयत्न करतो.
बोल.
बोल बोल बोल.
नाही, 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 it's okay. अरे खरंच खरंच बोल, खरंच बोल, खरंच बोल.
अरे नाही. नाही, बरोबर तेच आहे की महामालिकांचा महासंगम अ, एकत्र मिळून सगळे साजरा करतायत आणि पन्नास पेक्षाही जास्त कलाकार आम्ही इथे जमलेलो आहे.
हं.
आणि गेले अ, सलग सात आठ दिवसाचं हे मोठं स्केड्यूल आहे. दोन एपिसोड आहेत पंधरा आणि सोळा तारखेला जे येणार. तर तेच म्हणजे ब- एक प्रकारे खूप छान वाटतं की सगळे आलेत आणि सगळ्यांशी मैत्री होते. सगळे वेगवेगळ्या मालिकांमध्ये काम करतात, तशी ओळख होत नाही, पण अशा या महासंगम या निमित्ताने सगळे एकत्र आले तर अ, मस्तीच चालू आहे सेटवर.
हो. हं. बरं, जयंत जान्हवीची होळी कशी असणार आहे?
तू आता बघतेस ना.
तो त्याचा काही प्लॅनिंग वगैरे असणार आहे का?
नाही, तेच आहे की तुम्हाला पंधरा आणि सोळा तारखेला सगळे म्हणजे झी मराठीवर जितक्या आता ह्या महामालिका ज्या आहेत, ज्या या महासंगममध्ये आहेत, हे सगळे एकत्र येऊन, because हे कुटुंब आहे आणि कुटुंब एकत्र येऊन सण साजरे करण्यातच मज्जा असते.
कळेल.
सो फक्त जयंत जान्हवी नाही तर lakshmi niwas हे कुटुंब, पारूचं कुटुंब, अ, navri mile hitlerlaचं कुटुंब, सावळ्याची जणू सावलीचं कुटुंब, त्याच्यानंतर शिवाचं कुटुंब, अशी सगळी कुटुंब एकत्र येणार आहेत आणि कुटुंब ते एक कुटुंब मिळून हा सण साजरा करणार आहे.
अ शिवा. तर मजा असणार.
सो धमाल करतोय आम्ही.
बरं, होळी म्हटलं की खूप जल्लोष असतो. आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणात होळी साजरी होते. लहानपणाचा एखादा काही किस्से वगैरे आहेत का? शेअर करा. कशी असायची ती होळी?
अ, लहानपणापासूनच म्हणजे होळीचा सण असला की घरात पुरणपोळ्या होतात, म्हणजे त्या निमित्तानेच फक्त घरात पुरणपोळी होते.
हो.
तर सकाळी उठून पहिली पुरणपोळी खाण्याचा तो बेत करायचा आणि त्यानंतर अ, बिल्डिंगमधले सगळे म्हणजे घरच्यांनी जेव्हा रंग लावला त्यानंतर घरचे अ, बिल्डिंगमधले सगळे मित्र खाली खेचून जायचे लहानपणी मग ब- रंगाची होळी, पाण्याची होळी, काय काय अंडी फेकायची एकमेकांवर किंवा काही सिल्वर कलर लावायचे.
हां.
तर असं सगळं लहानपणापासून बघितलं, पण त्यामुळे गेले पाच सहा वर्ष मी उतरतच नाही घराच्या अं, म्हणजे दार दाराच्या बाहेर होळीच्या दिवशी, कारण काय शूट असतं म्हणून.
हां, ते जमत नाही मग पुढे. तुझी कशी असायची होळी?
माझी कमाल असायची होळी म्हणजे म्हणजे अ, मी प्रत्येक interview मध्ये हे सांगते, की एकतर मी चाळीत ला- राहायचे लहान असताना. त्यामुळे अ, चाळ म्हटलं की सगळे सण एकत्रच आले आणि त्यात मी, माझा लहान भाऊ, मग माझे चाळीतले मित्र-मैत्रिणी आम्ही सगळे एकत्र येऊन अ, होळी सेलिब्रेट करायचो.
हो. एकत्र.
म्हणजे सकाळी नऊ ते दुपारचे एक दोन पर्यंत आम्हाला घरात एंट्रीसुद्धा नसायची. माझ्या आईचं असं असायचं, सगळं खेळा मग या.
हो. <chuckles> फायनल वेळ.
दहा वेळा ते तुमचं प- रंगाचे पाय घरात नको.
हां.
आणि त्याच्यासाठी वेगळा एक ड्रम असा भरलेला असायचा बाहेर पाण्याचा, जो फक्त माझ्यासाठी, माझ्या भावासाठी असायचा, की जे करायचं आहे ते ह्याच्यामध्ये करायचं.
अंग
मग अ, सगळे मित्र-मैत्रिणी मग एकमेकांना रंग लावा, येण्या-जाणाऱ्यांवर रंग फेका, फुगे फेकून मारा त्यांना, हे सगळं केलंय मी.
आताही होळी साजरी करतेस का? की सोड हां.
नाही, एवढी, एवढी नाही.
बरं, लग्नानंतर पहिली होळी होळी आहे ती कशी सेलिब्रेट होणार आहे?
अ, घरी सत्यनारायण आहे माझ्या, माझ्या गावी.
ओके.
तर तिथेच जाणं होणार आहे, कारण लग्नानंतरची पहिली होळी आहे त्यामुळे. त्यानिमित्ताने घरी घरातल्यांनी पूजा ठेवली आहे.
बरं, वेळेअभावी आपल्याला थांबावं लागतंय. तुम्हा दोघांनाही होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Thank you so much. Thank you.
तुम्हालाही होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.